जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमधून पळाले. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाने व बुलढाणा एक्सप्रेस बब्याने गट क्रमांक पाचमध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? वेगाचा शेवट सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.